श्रीमती कोंडाबाई कुंडलिक साळुंखे हायस्कूलचा निकाल 98%. हरिपूर येथील न्यू एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित श्रीमती कोंडाबाई कुंडलिक साळुंखे हायस्कूलचा SSC February March 2025चा निकाल 98.15% लागला असून शाळेमध्ये अनुक्रमे प्रथम क्रमांक चिरंजीव अथर्व शिवाजी खांडेकर 94.40%, द्वितीय क्रमांक चिरंजीव प्रथमेश संतोष कुंभार 93.40%, तृतीय क्रमांक चिरंजीव वैष्णव शांतीलाल कदम 85.40%, चौथा क्रमांक कुमारी मानसी शरद रोडे 83%, पाचवा क्रमांक चिरंजीव प्रथमेश महादेव खांडेकर 82.80% यांनी यश संपादित केले. या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन शाळेचे माननीय मुख्याध्यापक श्री दिलीप पवार व संस्थेचे संचालक श्री राजकुमार हेरले यांनी केले. दहावीच्या उत्तम निकालाची परंपरा कायम राखल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष माननीय शांतीनाथ काते, उपाध्यक्ष माननीय मिलिंद खिलारे, सचिव माननीय doctor Mohan Dadge, school committee chairman Shri Pankaj Alvekar व सर्व कार्यकारिणी संचालक यांनी शाळेच्या उत्कृष्ट निकालाबद्दल कौतुक केले. स्वागत विठ्ठल मोहिते यांनी तर आभार सुनील खोत यांनी मानले. याप्रसंगी पालक श्री संतोष कुंभार, सौ दीपाली कुंभार, शांतीलाल कदम तसेच संध्या गोंधळेकर, मनीषा वडदेसाई, पूजा पाटील, बबन शिंदे आदी उपस्थित होते.